आता मी आलोय आबाच्या शेतापाशी आणि आबा तिथं बसलेला दिसायला लागलेत. जाऊन बघू चला आता आबा काय करायलेत नेमका काय नाही ते.
शेत आणि घर गेले रेल्वे, काय करावे, पाचर पडून गेले. उद्या काढा म्हणलं की लय अवघड प्रश्न आहे. बघू काय जे होईल ते पांडुरंग जे करेल ते करेल. आता काय करायचं आपल्या तर सध्या काय आहे.
आबा ऐ, काय अरे काय बडबड काय चालू आहे नेमका?
या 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 या, काय तर डोसक्यात विचार असतंय.
हा
काय तर डोसक्यात विचार भलताच येऊन बसलाय हो.
काय बोलता झालं नेमका आता काय झालंय सगळं? पैसे पिशे खात्यावर घेऊन बसलो ना, अजून काय बोलता विचार करा.
अहो पैसे खात्यावर घेऊन बसलो, पर आता हे लेकर बाळ सोनं सगळे रोडवर बसायची पाळी आली.
कशामुळे रोडवर आहे? काय झाले नेमकं?
आता हे पैसे मुफ्तीने दिले हो, पण पैशाचा त्या उपयोग व्हायला उद्या काढा म्हणलं की कशानं काढायचं आणि काय करायचं.
हा म्हणजे
घर काढा म्हणा ना, आता नोटिसा येते अजून. ती डोसक्यात विचार, एक नात लग्नाला आली.
नव मग घर बांधायचं दुसरं बांधायचं कच्चा दिसेल की पैसा काय कच्चा आला काय?
पैसे आले हो, पैशाला काय करायचं, पैसे येऊन तुरतीला लय भानगड दांडी घेऊन बसली.
हा
हा, साधा विचार आहे काही
आम्ही म्हणलं आबा म्हणलं लय दिवस जरा झालं रसा नळी नाही म्हणून आबा जरा भैकल्यान झालं काय म्हणलं असं का बडबड करत बसलं
नाही. त्याच्याबद्दल बी काय ते तर होतच असत, पण ही डोसक्यात विचार आला.
हा
विचार आल्यावर आता कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं, आपलं आपलं आपल्या संघ विचार.
हा बरं आहे की मग एकटा जीव सदाशिव होय की?
हा, मग काय करायचं, कुणाला म्हणायचं, म्हणून तर काय.
लय भारी वा मग काय.
हा
मग आता काय करू, तात्याकडे जाऊ जरा, त्यांचं ते masala उद्योग जे आहे तर ते बघून येऊ कसं कसं आहे काय.
हा हा
त्याने लय दिवस झाले या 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 म्हणालेत.
हा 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 हा
masala उद्योग बी बघू, मग नंतर बघू नळायचं काय आपलं आपला बेत होतंय ते.
हा हा हा,
हा चला मग जाऊ आरळीला.
चला ही जाऊ, चला.
आबा काय मटकी पेरला बाय?
आहे मटके आहे.
मटकी दिसायला. हा हा तेवढंच बरं आहे आपलं.
हा, घरापुरतं तेवढंच चार चार काकऱ्या करायचं, काय करावं.
होय की जांभळ मस्त आल्या बा.
हा हा, चांगला.
आता मी आणि आबा चाललोय आरळीला. आरळी म्हणजे आमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये मंगरूळच्या पुढं का नाही आबा?
हा,
आरळी आहे म्हणजे तुळजापूरपासून साधारण 10 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे. आणि तिथं जे आपले तात्या आहेत, मागच्या ब्लॉगमध्ये एका तुम्ही तात्याला बघितलेलं आहे, तर त्या तात्याकडे आपण चाललोय कारण तात्याने masala उद्योग चालू केलेला आहे.
हा केलाय म्हण.
हा, SMV मसाले म्हणून.
हम्म.
तर मग ते कशा कशा पद्धतीने masala उद्योग आहे, गावरान masala, घरगुती घरगुती पद्धतीने काय असं बनवते तात्या.
हा हा हा
तर बघूयात आता आपण कशा पद्धतीचा masala आहे काय नेमकं, तिथं जाऊन आबाला पण सोबत घेऊन जातो आणि त्याच मसाल्याची भाजी बिजी आपण टेस्ट का नाही.
बस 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 बस, चला की.
चला जरा जाऊ मग आता.
हा
बघा तात्यानं चालू केले बघा SMV मसाले गृह उद्योग.
बर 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 बर.
बघा तात्या मध्ये काय करायचं बघू.
राम राम तात्या.
राम राम बाबा, कस काय बाबा?
हा
अरे अरे, या या या.
हे बघावं म्हणलं तुमचं काय हे चालू आहे हे.
काय अरे काय योग आला.
हा तुम्ही तुमच्याच नादात.
अरे नाही, जरा मशीन जरा लाईट बंद आहे, तेल पाणी जरा करावं व्यवस्थित म्हणलं.
हा बर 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 बर.
काय कस काय वेळ काढू बाबा?
वेळ म्हणजे बघावं म्हणलं तात्याचा उद्योग काय चालू आहे काय नाही.
काय उद्योग बघाय, खटाखट कांदा कांडी चालू आहे, दुसरा दणकाच नाही आपल्याकडे.
बर.
खटाखट चालू आहे म्हणा की.
काय खटाखट चालू आहे. हे पहिलं जुनं होतं टाक, त्याला वाढवं लागत होतं.
वा वा वा. हा हा.
10 किलो एक तासात दणका देऊन मोकळं.
वा वा वा, छान.
मशीन आता आणली दुसरी नवीन.
हा
नाही, ही पॅकिंग मशीन नवीन आणली, तर जरा मोठी मशीन ठेवली अजून.
बर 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 बर.
सगळे मस्त चालेल बा. तुमचा योग चांगला आहे, मस्त बरं झालं आलो ते.
हा छान.
या या, पाणी वगैरे घेऊ.
घेऊ घेऊ.
ही मिरची का बेडगी?
हे बॅडगी मिरची.
कुठून आणतो ही मिरची?
सोलापूर, लातूर.
बर.
मुडतो काय
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हे काय करायचं हे?
ही बॅडगी मिरची.
हां
तुमचं हे तिखट नाही, तर कलरसाठी एक नंबर.
हां हां हां
तुमचं मी काय तिखट बी वापरतो आणि तुमच्या मसाल्याला जास्त प्रमाण चाल लागते ही, म्हणजे मसाले तिखट लागत नाही, सपक करावं लागते.
हां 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 हां. होय की. होय.
ह्याचं शेंग चटणीसाठी आवर्जून,
बर.
तरी आहे ही तरी.
हां
तरीला तर एक नंबर.
हा
हां.
खास खास बिडगी तेवढ्यासाठी.
बर.
देठ वगैरे काढून स्वच्छ करून वाळवून ठेवायची,
हम्म.
हां.
पाहिजे तसं हे करायचं.
हम्म, हम्म.
किंवा मटेरियल नंबर एक वापरलं तर माल चांगला होतोय.
होय.
हे बघा, ही मशीन आबा 10 किलो मिरची एकदम भाजून निघते.
हा
हां.
वा वा वा.
ह्याला भाजाला तुम्ही शेंगदाणे भाजा, मिरची भाजा, काही भाजा, एक नंबर.
भाजून. हम्म.
शेंगदाणे 15 किलो टाकले, ऑटोमॅटिक फिरत राहते, भाजत राहते. शेंगदाणा भाजल्याला कळत नाही.
बर.
बर बर.
ह्याच्या शेंगदाणे बी मिरची पण भाजते म्हणजे.
काही मसाले, शेंगदाणा, मिरची काही भाजते.
ह्याला काय म्हणजे कशामुळे कशाहून चालतं हे?
हे काय ती गॅस आहे, त्याला मी असं ही फोल्ड करून ठेवलं का, गॅस चालू केला की इथून हे भांडं गरम होतं आणि इलेक्ट्रिकच्या ह्याच्यावर भांडं फिरत राहते.
बरं बरं. हां हां हां. हां हां, राईट. बरं बरं बरं.
भांडं फिरलं की ऑटोमॅटिक ह्याला हलवायची गरज नाही.
हम्म.
एकदा मिरची टाकली किंवा मसाला टाकला की त्याची भाजच तर बाजूलाच थांबायचं.
ते म्हणा. हां. हम्म.
हे आहे ते तुमची हळद पावडर, कोरडं धने पावडर, हळद पावडर, जे काय करायचं आहे कोरडं ते सगळं ह्याच्यात ग्राइंड होऊन निघते नंबर एक.
हम्म. हां. बर बर.
मग हे जे आहे ते काळं तिखट हातानं कालवत होतं अगोदर मिक्स करत, आता हे मिक्सर आहे.
हां हां हां. तर
15 ते 20 किलो पावडर त्याच्यात टाकली, पाहिजे तसं तेल वापरायचं, आपलं ऑटोमॅटिक कालवून निघते.
हम्म. बर बर
आणि हे कांडप नवीन आणलं, अगोदर जुनं होतं बारकं, त्याच्यावर जरा हां, हे ऑटोमॅटिक आहे, 4 पारीचं आहे.
बर. हम्म. वेगळंच दिसायला हे हा. बर बर
एक तासाला 10 किलो तिखट आवरेज यायचा एक तासाला.
बर. एक तासाला. बरं आहे की.
हे जे आहे ते हे जुनं होतं आपलं.
हां, हे पहिलं.
पहिलं जुनं ते घरातलंच असंच आणलं.
ह्याला वेळ बी लागत असेल लय.
हा, ह्याला लय वेळ लागते, लय वेळ लागते.
हां. हम्म.
ते पॅकिंग मशीन माझी, हे ड्रायर.
हे काय? बर.
आता इमर्जन्सी पाऊस लागला, पाऊस लागला की आपल्याला थांबवता येत नाही, काळं तिखट संपलं की करावंच लागते.
हां हां. होय की. हम्म.
काय करतो, ह्याला 12 ट्रे येते.
बर
त्या 12 ट्रेमध्ये मिरची कमीत कमी 6-7 किलो मिरची बसते.
बर.
आणि एक तास ते 1.5 तास ड्रायर ही चालू ठेवलं की मिरची कडक होते, किती नम पडलेली मिरची कडक
हम्म.
बरं.
होते. कडक घ्यायची तेच भाजायची, भाजायची तेच कांडायचं,
हम्म.
सगळं सिस्टीम म्हणजे थांबायची गरज नाही.
होय की.
वातावरणात बारीक पाऊस लागला, मिरची वाळलं नाही, आता तिखट तर संपले, काय करायचं?
हां.
हे त्याच्यासाठी मार्ग.
बरोबर बरोबर.
नाही, उन्हाळ्यात गरज लागत नाही याची, पण इमर्जन्सी चांगली आहे.
हम्म. इमर्जन्सी आहे. पुक फिक लागल्यावर आबा
हां, भूक
हम्म हम्म.
पाऊस लागून राहिला.
लागून बसलं की तर आपल्याला गिरायकाला थांबून
नम पडतंय.
नम पडत.
चालत नाही.